तिला वाटत होतं नवऱ्याने कपडे काढावे आणि खूप काही करावं. मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजले असतील. खिडकीतून येणाऱ्या हवेच्या झोक्यामुळे शरीरावर रोमांस दाटला होता. त्यात बाहेर पडणारा हलकासा पाऊस, त्या पावसाचे काही थेंब गारवा म्हणून हवेसोबत खिडकीतून अंगावर पडत होते. सहज का नसेना पण मला ती खिडकी बंद करू वाटत नव्हती. मला ती खिडकी तशीच उघडी ठेवून मी बेडवर पडून होते. खिडकीने खिडकीचे पडदे त्या अंधारा खोलीत हलताना भयंकर वाटत होते. खिडकीतून येणाऱ्या हवेच्या झोक्याने छताला लटकवून असलेले व्हीलसुद्धा खूप झुलत होते. एवढ्या मोठ्या घरात त्यावेळी मी ती एकटीच होते. घरात फक्त सोबतीला हँगिंग व्हील तेवढंच काही. तसंही घरात आम्ही दोघंच असायचो. घर कसलं भूत बंगला वाटायचा तो. एवढं मोठं घर, सभोवताली लावलेली मोठी झाडं, जसं काही मध्यरात्री उठून बघितलं तर सैतान उभी असलेली वाटायची. हवेच्या झुळकीने पानाची सळसळ झाली तरीसुद्धा कुणी आपल्या मागावर तर नाही ना अशी मनात धडकी भरायची. घरचा लाईट तेवढा चालू ठेवला तर बरं, नाहीतर सगळी स्मशान शांतता आणि घरात मी एकटीच. तसा दवाखाना नऊ वाजता बंद होऊन जायचा, पण नेहमीच पार्टी वगैरे करून अर्ध्या रात्रीच तो यायचा. तोपर्यंत मी जेवण करून झोपी गेलेली असायची. तसं झोपी गेलेली म्हणण्यापेक्षा मी अर्धचित्तीच असायची, कारण सांगायला तशी गरज वाटत नाही आणि एकटीला झोप यायला मी विधवा किंवा सोडलेली बाई नव्हतीच. अर्ध्या रात्रीपर्यंत तो येईल, नंतर येईल अशी माझी अर्ध्यापेक्षा जास्त रात्र आहे ना ती निघून जायची. मला हवा असलेला सहवास, मला हवा असलेला स्पर्श मला क्षमवायचा. वासना सर्व तऱ्हेने मी बेदखल होते. माणूस असता तर त्याला सांगितले असते त्याने की ही बाई मला सुख देऊ शकत नाही, ही बाई माझ्या गरजा पूर्ण करू शकत नाही. पण मी कुठं जायचं, कोणाला सांगायचं की माझ्यासोबत असं होतं किंवा माझ्यासोबत असं तसं काही होतच नाही. रात्रीचे बारा वाजत असताना माझ्या कशाने तर झोपमोड झाली. अजून मी अर्धचित्ती झोपले होते. त्याने यावं, मला स्पर्श करावा, माझ्या गरजा पूर्ण कराव्यात असं मला वाटायचं. पण कधीच पण याचा काहीच फायदा नव्हता. आणि मी त्याला सांगूही कसं, मला हे हवंय, मला हे हवंय. दरवाजाची एक चावी त्याच्याजवळ असायची नेहमी. मध्यरात्री काय तो आला, कदाचित कुणी त्याला बाईकवर सोडून गेलं होतं. दरवाजाची कटकट आणि किर्र आवाज काही मला ऐकू आला नव्हता, पण फक्त काही काचेचा आवाज मला आला होता.
जसं काही काचेची शिशी जमिनीवर गणगळत उताराच्या दिशेने जात असावी अशा प्रकारे कदाचित ती दारूची शिशी असावी असं मला वाटतं. दरवाजा उघडताच ती त्याने ती फेकून दिली असावी किंवा त्याच्या हातून सुटून खाली पडली असावी. डोळे उघडून ते पाहण्याची माझी हिंमतही झाली नाही. मला त्या परिस्थितीत काही गोष्टी करायच्या नव्हत्या, कारण मला माहिती होतं त्यानं अर्ध्या रात्री माझ्यासोबत भांडण केलं असतं. मला याची पूर्ण खात्री होती, परंतु कानाने मी त्याच्या प्रत्येक हालचालीचा अंदाज घेत होते. तो बूट न काढता तसाच सोफ्यावर झोपी गेला होता. कदाचित त्याला लवकर झोप आली असावी. नेहमीच होतं त्याचं, म्हणून मला काही वेगळं वाटलं नाही. सवयच झाली होती मला तशी. तशीच झोपल्या झोपल्या कसं कूस बदलून बघितलं तर तो झोपी गेला होता. दीड वर्षापासून आमच्या दोघांमध्ये काही संबंध नव्हता. एकतर त्याला माझ्यात इंटरेस्ट उरला नव्हता किंवा त्याला दुसरं कुणीतरी भेटली असावी. कदाचित त्याच्या सर्व गरजा बाहेरच पूर्ण होत असाव्यात. पण माझं काय? त्यानं कधी विचार केला नसावा. एवढं असूनही माझ्यावर मला निस्वार्थ प्रेम होतं माझं त्याच्यावर. त्याच्यासाठी माझे असलेले सर्व संबंध पवित्र होते हे मला राहून राहून सुचत होतं. पण कुठेतरी मला याची खंत होती. मी सकाळी चहा घेऊन बेडरूममध्ये गेले, अजून तो झोपला होता. त्याच्या गालावर डोक्यावरचे केस आले होते. त्याचे ओठ सुकून कोरड्या सुपारीसारखे झाले होते. त्याच्या डोळ्यांचे रिंगण काळवटले होते. पण तरीही तो खूप सुंदर वाटत होता. मला वाटत होतं की त्याने त्याच्या खुशीत मला घ्यावं, मनसोक्त त्याच्यावर मी प्रेम उधळावं, पण काहीच फायदा नव्हता. मी चहा टेबलवर ठेवला आणि परत किचनमध्ये आले. माझ्या डोळ्यात अलगद तळ साचलं होतं. मला ते सर्व हवं होतं जे इतर स्त्रियांना मिळत असतं आणि त्याचे दावेदार ती असते. संसार करणं म्हणजे फक्त चार भांडी रचून एखादं खोपटं बांधणे आणि चिमणा चिमणीचे रोज सकाळ संध्याकाळी काम करून पोट भरणं एवढंच नसतं ना. माणसाच्या आयुष्यात निसर्गाच्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. जिथं संसार याला तिथं उत्पत्ती आली आणि उत्पत्तीसाठी वासना, शरीर सुख गरजेचं असतं. जेव्हा पुरुष या गोष्टी मनमोकळ्यापणाने समजतात, बोलू शकतात, तर महिला का नाही? स्वतःला जाळत, स्वतःच्या भावना दाबत, तडफडून मरणं का म्हणून आमच्या नशिबात येतं? पुरुषांना आपल्या वासना भागवण्यासाठी सर्व दरवाजे उघडे आहेत, पण आमच्यासाठी का नाही? पुरुषांना रंडीखाना आणि मग आम्हाला, असा प्रश्न चिन्ह कथेत नायिकेने ठेवला आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली, या गोष्टीमधील प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये त्याची उत्तरं सांगा किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये विचारा. कसा वाटला व्हिडिओ तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.